आता वाढल्यावर दिसत नाही बरोबर, खालचं फक्त वाढायचं.
वडलेला बी नाही राहणार आणि तो असा बी नाही राहणार आता गाडी.
नको, इतक्या नको.
मस्त पैकी जरा देवळात नाही, फिरवून आण.
देवळात नाही, घरी मग.
काय? एक फोटो काढ शिवम आता बापूचा.
सगळ्यांचा काढू दे.
नाही, एक बापूचा सेपरेट काढ.
विकून टाकतो.
पाहुणे सिंगल चालवायचा.
सिंगाला कशाला बोलायला लागतं त्याला? अरे आता लाल पण झालाय.
अरे त्याचा व्हाईट कलर सगळा झाला.
तिकडून या तुम्ही तिकडून.
नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही बघू शकता मंडळी, ही खोंड शैलेश नाना भोसले यांची नवीन खरेदी आहे ही. तुम्ही खोंड बघू शकता कसं काय काय. आता खोंड थोड्याच वेळात उतरवतात आता गाडीतून. आत्ताच ते नवीन खोंड आणलेला आहे. गुलालानं खोंड भावलाय पाकून. शिवम भोसले खोंडासोबत आहेत.
असं फिरवून घे इकडे. तू एक असं रे. तू कशाला? फिरवू देऊ, आतल्या.
आपण मालकांच्याकडून थोडीशी माहिती घ्यायची, कुठून आणलाय खोंड, कसं काय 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 नियोजन केलंय ते सगळं. आला बघा, उडी मारली खोंडानं, आल्या आल्याच उडी मारली खोंडानं, नाद भरी खोंड.
जाऊ दे जरा.
कसं काय खोंड आहे मंडळी.
थांब रोशन, असं बोलायला टाकू.
हां चाल, सांगा कुठून आणलाय, काय काय कसं काय नियोजन केलेलं आहे, काय ते सगळी माहिती आम्हाला द्या.
नमस्कार.
हां.
शिवम शैलेश भोसले, राहणार बावधन. हा खोंड आम्ही गेले 5-6 दिवस झाले बघत होतो.
हां.
तर आमचं ते ग्रुपवर एक व्हिडिओ फोटो आले.
बर.
तर त्यानंतर आम्ही बघायला गेलो.
हां.
तर आम्हाला खोंड पसंत पडला.
हां.
म्हणून आम्ही घरच्यांना परत दाखवून खोंड पसंत करून त्यांनी सांगितलं 2-3 दिवस ठेवा.
हां.
मग आज गुरुवारचं नियोजन केलं आणायचं.
होय.
तर सकाळी आम्ही गेलो, खोंड बिंड तिथं धुतला होता त्यांनी, गुलाल वगैरे टाकून मग खोंड घेऊन आलो आम्ही.
पण ते फोटो जे तुम्ही ग्रुपवर पाठवला ते कुणी पाठवला फोटो ग्रुपवर?
हा?
कुणी पाठवला होता ग्रुपवर फोटो, काय माहिती आहे का तुम्हाला?
ग्रुपवर ते मालकानेच फोटो पाठवला होता त्यांच्या खोंडाचे, खोंड विकायचा.
खोंडाच्या मालकाने?
हा.
कुठल्या गावाचा खोंड आहे हा?
देगाव.
देगाव.
भुईंज देगाव.
भुईंज देगाव. बरं, ताई किती महिन्याचं आहे? बारीक दिसतंय.
8 महिन्याचा खोंड आहे.
हां,
अजून दूध पित होता.
हां.
दुधानं तोडलं आता त्यांनी. गाई आता आटवली.
तब्येत बिब्येत तब्येत बिब्येत खोंडाची चांगली आहे. अतिशय उत्कृष्ट असं खोंड आहे. आता याला बगाडा बिगाडाला काय पुढं नियोजन कसं काय काय तुमचं?
बगाडाला आता बेंदूर आला एक महिन्यावर.
हां.
बेंदूर झाला की मग त्याची बगाडाचीच तयारी.
किती दिवसांनी बगाडाला झोपा येतो साधारणपणे?
बगाडाला 2.5 वर्षानंतरच.
आणि आता हे 8-9 महिन्याचे, अडीच वर्षानंतर.
हो, अजून एक दीड वर्ष सांभाळायचा, 1.5-2 वर्ष.
1.5-2 वर्ष. बगाडाला झोपण्याची इच्छा आहे का नाही?
भरपूर.
आहे ना?
हा.
बेंद्राचं कसं काय नियोजन आहे काय?
बेंद्राचं आता नियोजन करायचंच. आज तर आणलाय आता याला.
हां.
आता बघू.
काय काय जाणवायची बैल दोन.
आमच्या चुलत्यांची ज्ञानेश्वर भोसले यांची दोन बैल आहेत. समीर भोसल्यांचा एक खोंड आणि एक 4-5 खोंड बैल आहेत.
बर.
बँड सांगितली.
त्यांचा नियोजन आहे.
हां.
हलगी वगैरे सांगून सगळं वाजत गाजत बेंदूर यांचा काढायचा.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
हा.